नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण आंतरराष्ट्रीय योग दिन या विषयावर मराठीमध्ये 10 वाक्ये लिहिणार आहोत. दरवर्षी 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. भारत सरकारच्या प्रयत्नांमुळे संयुक्त राष्ट्रसंघाने हा दिवस घोषित केला आहे. जगभरात योगाभ्यासाच्या फायद्यांबद्दल जागरूकता निर्माण करणे हे या दिनाचे उद्दिष्ट आहे. योग केल्याने शरीर निरोगी राहण्यास मदत होते. योग केल्याने लोकांची कार्यकुशलता वाढते. योगामुळे शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकास होतो. अनेक देशांमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. या दिवशी लोक एकत्र येतात आणि योग करतात. हा दिवस शाळा आणि महाविद्यालयांमध्ये देखील साजरा केला जातो. भारतात हा दिवस खूप उत्साहाने साजरा केला जातो. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.